नमस्कार मित्रांनो, आज मी रात्री मासे पकडायला जातोय. खरं तर आज नदीकडे नाही जाणार, आपण ओहळी जाणार आहोत. कारण की जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा ओहळीला पण खूप मासे चढतात. तर रात्री आपण त्यांना बॅटरीने बघू आणि पकडूया. चला तर आपण जाऊ आपण त्या ठिकाणी. तर जवळजवळ मित्रांनो 2 मिनटं झालेत आपल्याला चालून आणि आपण त्या ओहळाकडे आलो आहे. मित्रांनो हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, सगळीकडे अंधारच अंधार आहे आणि थोडासा पाऊस पण पडतो. मित्रांनो या ओहळीचे या आंब्याच्या खाली ओहळ आहे, या ओहळालाच आपल्याला ते मासे पकडायचं आहे. या बॅटरीच्या सहाय्याने आपण त्यांना शोधूया. मित्रांनो ही जी फरशी दिसते, या फरशीच्या तिकडनं एक स्मशानभूमी आहे, पण तिकडे जाण्याची रिस्क मी नाही घेणार, कारण की मी आज एकटाच आहे. त्याच्यामुळे आपण या टप्प्यामध्ये जे काय भेटेल ते आपण बघू. तर मित्रांनो आपण या आता बॅटरीच्या सहाय्याने माशांना शोधूया. मला वाटतं इकडे थोडंसं पाणी कमी आहे, म्हणून आपण थोडं पुढे जाऊन त्यांना शोधूया, कारण की खोल पाण्यामध्ये नक्कीच आपल्याला एक ना एक मासा भेटेल. तर ठीक आहे, आपण थोडंसं पुढे जाऊया. तर मित्रांनो आपण आता त्या पाण्यामध्ये आलो आहे आणि या साईडला आपल्याला एक ना एक मासा नक्की भेटेल. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला एक मासा मिळालेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो या मासाला आमच्या भाषेमध्ये मरळ म्हणून बोलतात, तर तुमच्या भाषेमध्ये काय याला बोलतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण या माशाला आम्ही मरळ म्हणून बोलतो. तर तुम्ही बघू शकता हा खूप मोठा आहे, पण आपल्याला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये थोडंसं छोटं दिसतं आणि तो ऑलरेडी पाण्यामध्ये आहे म्हणून आपल्याला ते छोटं दिसतं. पण तो मित्रांनो हा जो मरळ मासा आहे ना, हा सहसा आपल्याला हाताने पकडताच येत नाही, कारण की या मरळ माशाचे शरीर एवढे चिकट असतं की आपल्याला ते हाताने पकडणं अशक्य असतं. या माशाला पकडण्यासाठी साधन असतात, जसे हातपागीर असतो किंवा या मासे पकडण्यासाठी आपण त्याच्या अवतीभोवती जाळे सोडून त्या जाळ्याला अडकवून याला पकडू शकतो. तर मित्रांनो माझ्याकडे आत्ता काय या माशाला पकडण्यासाठी काहीही साधन नसल्यामुळे मी या माशाला हातानेच पकडण्याचा प्रयत्न करतो. बघूया या माशाला मी पकडू शकतो की नाही ते. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता याला एक हाताने पकडण्याचा प्रयत्न करू, कारण की दुसऱ्या हातामध्ये मोबाईल फोन आहे म्हणून आपण एकच हात यूज करू शकतो. तर ठीक आहे, मी आता पाण्यामध्ये हात टाकला आहे आणि मला वाटतं मित्रांनो त्याला समजलं आहे की मला कोणीतरी पकडत आहे, म्हणून तो थोडा थोडा पुढे करत चालला आहे. तरी पण आपण बॅटरीच्या सहाय्याने त्याला दिपवण्याचा प्रयत्न करू आणि नंतर पकडूया, कारण की जर असाच पकडायला गेलो तर तो लगेच पळून जाईल. म्हणून आता थोडासा आपण त्याला धीर धरून पकडूया. तर ठीक आहे, मी पकडत आहे, तुम्ही बघू शकता. मला वाटतं आपण पकडला आहे त्याला. सॉरी यार मित्रांनो, तो उडून गेला आहे आपल्या हातातून. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.